हाय हॅलो नमस्कार, मी आपल्या सगळ्यांच्या आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, परत मी घेऊन आली आहे आपल्यासाठी छान छोटीशी अशी रांगोळी. आणि तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत सुपारीपासून रांगोळी कशी काढायची. अगदी इझी रांगोळी आहे, सुपारीपासून तुम्ही कोणीही काढू शकेल इतकी इझी रांगोळी आहे. मोठ्या आकाराची सुपारी घ्यायची जर तुम्हाला मोठा आकार पाहिजे असेल तर, किंवा मग छोटी सुपारी घेतली तरी पण खूप छान दिसेल. बिलकुल सुपारी ठेवायची आणि त्याच्यावरून छान अशी चिमटीनी रांगोळी सोडायची की बघा किती सुंदर असं डिझाईन तयार होऊन जातं. बघा ही रांगोळी तुम्ही देवासमोर काढू शकता, तुळशीसमोर काढू शकता. खूपच सोपी रांगोळी आहे जी की आपल्या चॅनलवरती अशाच रांगोळ्या मिळून जाईल तुम्हाला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशा छोट्या छोट्या पारंपरिक रांगोळ्या जर पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छोट्याशा रांगोळीसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.